नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आपल्या व्हिडिओमध्ये. आपल्या चॅनलच्या माध्यमातून श्री गृहउद्योग घेऊन आलेला आहे महिलांसाठी खुशखबर. सरकारमान्य कंपनीकडून महिलांना घरी बसून काम करण्याची संधी उपलब्ध करून देण्यात येत आहे चॅनलच्या माध्यमातून. त्यामुळे हा व्हिडिओ तुमच्यासाठी महत्त्वाचा आहे. शेवटपर्यंत हा व्हिडिओ पहा. सोबतच चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. अशाच कामातले अपडेट आपण चॅनलवर पाहत असतो. सुरुवात करू. पहा, महिला भगिनींसाठी खुशखबर आहे. घरी बसून काम करण्याची संधी उपलब्ध झालेली आहे महिलांना. श्री गृह उद्योग महिलांना घरी बसून काम देण्यासाठी प्रयत्न करत आहे. महिन्याला 8 ते 10 हजार रुपये तुम्ही कमवू शकता. वेळेचं, वयाचं, शिक्षणाचं कोणतंच बंधन नाही. तुमच्या वेळेनुसार काम करायचं आहे आणि घरपोच हा माल तुम्हाला कंपनीच्या माध्यमातून देण्यात येणार आहे. घरी बसून काम केल्याच्या नंतर तुमच्या दिवसातून 2 ते 3 तास वेळ काढून जरी काम केलं तरी तुम्हाला चांगला पगार महिन्याला मिळेल. जर हे काम करायचं असेल तर पटकन दिलेल्या नंबरवरती कॉल करा. कामासंदर्भात अधिक माहिती जाणून घ्या. काम करण्याची इच्छा असेल तर पटकन कॉल करा आणि कमेंट देखील करा, मला काम करायचं आहे म्हणून.